नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्रफळ, आयताचे आणि चौरसाचे क्षेत्रफळ त्यावरील काही उदाहरणे सोडून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न एक वेगळ्या प्रकारचं आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे पहिला प्रश्न असा दिला आपल्याला, पाच मीटर रुंदी व नऊ मीटर लांबी असलेल्या एका खोलीच्या जमिनीवर लाद्या बसविण्यास प्रति चौरस मीटर ऐंशी रुपये प्रमाणे किती खर्च येईल. आता बघा, इथे आपल्याला काय सांगितलंय, सपोज इथे आपल्याला लांबी आणि रुंदी दिली, म्हणजे ही आयताकृती खोली आहे. मग आपल्याला इथे लाद्या बसवायच्या आहेत, म्हणजेच फरशा बसवायच्या आहेत, म्हणजे आपल्याला इथे मधल्या जागेचं मापन काढायचं आहे. मग ज्यावेळेस मधल्या जागेचं मापन असतं त्यालाच आपण काय म्हणतो, क्षेत्रफळ म्हणतो. म्हणून मग इथे आपल्याला काय करायचं आहे, आयताचे क्षेत्रफळ. मग आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले लांबी गुणिले रुंदी. मग इथे लांबी आपल्याला दिलेली आहे पाच मीटर आणि रुंदी आहे, सॉरी लांबी आहे नऊ मीटर आणि रुंदी आहे पाच मीटर. मग आता नवा पाचा पंचेचाळीस, मग आयताचं क्षेत्रफळ आहे पंचेचाळीस चौ मी, कारण हे मीटरमध्ये दिलेलं आहे. आता आपल्याला काय सांगितलंय की एका खोलीच्या जमिनीवर लादा बिस लाद्या बसविण्यास प्रति चौरस मीटर ऐंशी रुपये खर्च आहे. म्हणजे एक चौरस मीटरला किती रुपये खर्च, ऐंशी. तर आपल्या ह्या किती आहे क्षेत्रफळ, पंचेचाळीस आहे. मग इथे काय करायचं आहे बघा, प्रति चौरसला प्रति चौ मीटर प्रति चौ मीटरला जर ऐंशी रुपये खर्च तर पंचेचाळीस चौ मीटरला किती, तर पंचेचाळीस गुणिले ऐंशी. मग बघा इथे शून्य आपण तात्पुरता बाजूला ठेवूया. आठा पंचे चाळीस, हातचाला आले हे चार, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस, आणि हा जो शून्य होता तो इथे आपण लिहून घेऊया. मग आपलं उत्तर किती आले तर छत्तीसशे, म्हणजे तीन हजार सहाशे रुपये. म्हणजेच पंचेचाळीस चौ मीटर असलेल्या जमिनीवर म्हणजे खोली खोलीच्या जमिनीवर लादा बसवण्यासाठी एकूण खर्च येणार आहे आपल्याला तीन हजार सहाशे रुपये. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे दुसरा प्रश्न, बारा सेमी बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? आपल्याला माहिती आहे चौरसाच्या चारही बाजू सेम असतात, मग ही बारा, ही बारा, ही बारा, ही बारा, पण चौरसाचं क्षेत्रफळ वापरायचं आहे. चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग एक बाजू आपल्याला दिलेली आहे बारा, मग बाराचा वर्ग, मग बाराचा वर्ग म्हणजेच काय, बारा गुणिले बारा. मग आपल्याला माहिती आहे बाराचा वर्ग आहे एकशे चव्वेचाळीस, आणि आपल्याला माहिती आहे की चौरसाचं क्षेत्रफळ लिहिताना नेहमी पुढे चौ लिहायचा असतो आणि बाजू सेममध्ये दिलेली आहे, म्हणजे सेमीमध्ये दिली आहे दिलेली आहे म्हणून पुढे सेमी जोडायचं, म्हणजे चौ सेमी. मग एकशे चव्वेचाळीस चौ सेमी कुठे आहे, पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे चव्वेचाळीस चौ सेमी.
पुढचा प्रश्न आहे, अकरा सेमी रुंदी व पंधरा सेमी लांबी असणाऱ्या आयताच्या परिमिती एवढी परिमिती असणाऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ किती चौरस सेमी आहे? आता इथे आपल्याला आधी आयताची परिमिती काढावी लागेल, म्हणजे आपल्याला लांबी आणि रुंदी दिलेली आहे. मग आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन लांबी अधिक रुंदी, दोन लांबी अधिक रुंदी. मग आपल्याला दोन, कारण आपल्याला माहिती आहे आयताच्या समोरासमोरील बाजू सेम असतात. मग इथे लांबी किती दिलेली आहे आपल्याला? पंधरा दिलेली आहे आणि रुंदी आहे अकरा. मग बघा पंधरा अधिक अकरा यांची जर आपण बेरीज केली तर बघा सव्वीस येते आणि यांचा गुणाकार मग सव्वीस दुने बावन्न, सव्वीस दुने बावन्न. मग या आयताची परिमिती आहे बावन्न सेमी. आता काय सांगितलं आपल्याला? आयताची परिमिती एवढी परिमिती असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ. बघा आपण आयताची परिमिती तर काढलेली आहे. आता आपल्याला असं सांगितलंय की आयताची जेवढी परिमिती निघाली तेवढीच चौरसाची परिमिती असणाऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग आता या चौरसाची परिमिती किती आहे? परिमिती असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ. मग आधी आपण चौरसाच्या परिमितीचं सूत्र लिहूया. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू. मग आपल्याला चौरसाची परिमिती माहिती आहे, कारण आयताची परिमिती आहे, बघा ही आयताची परिमिती आहे तेवढीच चौरसाची पण परिमिती आहे. मग बघा इथे आहे बावन्न आलेलं आहे. आपल्याला बाजू माहीत नाही, आपण बाजू काढून घेऊया, कारण चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला बाजू माहीत असणं गरजेचं आहे. हा चौरस आहे, मग इथे गुणिले हे बाजू. आता आपल्याला इथे बाजू काढायची म्हणून आपण हे गुणिले चार आहे ते इकडे घेतोय बरोबर चिन्हाच्या पलीकडे, म्हणून इथे काय होणार आहे बावन्न भागिले चार बरोबर बाजू. मग आपल्याला माहिती आहे बावन्न भागिले जर चार आपण केलं तर बघा चार एके चार, पाचातून चार गेले एक राहिले, वरून घेतले हे दोन, चार त्रिक बारा, वजाबाकी केली बाकी आली शून्य. मग आपलं उत्तर किती आले तेरा. मग किती बाजू आहे तर बाजू आहे तेरा सेमी. चौरसाची बाजू आहे तेरा सेमी. आता काय सांगितलं आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. मग इथे मग तेराचा वर्ग आपल्याला माहिती आहे तेराचा वर्ग म्हणजे काय तेरा गुणिले तेरा. मग तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर. मग इथे चौरसाचं क्षेत्रफळ आहे एकशे एकोणसत्तर चौ. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे इथे साठ सेमी रुंदी आणि एकशे पन्नास सेमी लांबी असलेल्या आयताकृती कागदापासून बारा सेमी गुणिले पंधरा सेमी मापाचे एकूण किती आयताकृती पताका तयार करता येतील. आता इथे सुद्धा आपल्याला आयताचं विचारलंय. मग रुंदी आहे साठ आणि लांबी आहे एकशे पन्नास. आयतापासून आपल्याला हे मग आधी आपण याचं काय करायचं आहे क्षेत्रफळ. मग आयताचे क्षेत्रफळ बरोबर आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी.
मग बघा इथे हे साठ गुणिले एकशे पन्नास. मग आपल्याला माहिती आहे पंधरा सक नव्वद आणि हे दोन शून्य इथे आहेत तसे, म्हणजे किती आलं नऊ हजार चौ सेमी. आयताचं क्षेत्रफळ आहे नऊ हजार चौ सेमी. आता आपल्याला कागदाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग इथे बघा कागदाचे क्षेत्रफळ, कारण पताका कागदाचा बनवायचा आहे. मग इथे पण ते सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग इथे बारा गुणिले पंधरा यांचा जर आपण गुणाकार केला तर बघा पंधरा दुने तीस, हातचाला आले इथे तीन, पंधरा एके पंधरा, सोळा सतरा अठरा, किती आले इथे एकशे ऐंशी. आता हे झालं कागदाचं क्षेत्रफळ एकशे ऐंशी चौ सेमी. आता आपल्याला विचारले की एवढ्या मापाच्या एकूण किती आयताकृती पताका तयार करता येतील. मग या दोघांचं काय करायचं आहे भागाकार. मग इथे बघा नऊ हजार भागिले एकशे ऐंशी, या शून्याला हे शून्य गेले, अठरा एके अठरा, अठरा पाचशे नव्वद, अठरा शून्य शून्य. मग आपलं उत्तर किती आले पन्नास. म्हणजेच एवढ्या मापाच्या, एवढ्या कागदामध्ये एवढ्या मापाच्या एकूण पन्नास पताका तयार करता येतील. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पन्नास. इथे पुढचा प्रश्न आपल्याला असा दिलाय, सोबतच्या आकृतीत रेखांकित चौरसाचे क्षेत्रफळ सोळा चौरस एकक आहे, तर चौरस ए बी सी डीची परिमिती किती. बघा इथे आपल्याला रंगवलेला भाग दाखवला आहे, त्याची परिमिती सॉरी त्याचं क्षेत्रफळ आहे सोळा चौ एकक आहे. मग आता याच्यावरून याची एक बाजू काढली पाहिजे, कारण आपल्याला या पूर्ण आयत पूर्ण आकृतीची आपल्याला काय करायची आहे परिमिती काढायची आहे आणि परिमिती काढण्यासाठी आपल्याला बाजू माहीत असणं गरजेचं आहे. मग चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग. चौरसाचं क्षेत्रफळ आहे बाजूचा वर्ग. मग क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे सोळा, बाजू काय आपल्याला माहीत नाहीत, म्हणजे तिथे आपल्याला काय करायचं आहे याचं वर्गमूळ काढायचं आहे, कारण बाजू पाहिजे ना. मग सोळा हे कुणाचं वर्गमूळ आहे तर चारचं वर्ग, सोळाचं वर्गमूळ आहे चार, कारण चारचा वर्ग आहे सोळा. म्हणजे इथे एक बाजू किती आहे बघा, एवढी बाजू आहे, ही चार, ही चार, ही चार आणि ही चार, म्हणजे प्रत्येक बाजू किती आहे चार. मग बघा ही चार, चार आणि हे चार, चार त्रिक बारा, म्हणजे ए बी किती आहे बारा आहे आणि हे पण किती आहे बारा आहे. आता आपल्याला चौरसाची परिमिती काढायची आहे. चौरसाची परिमिती, मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे, चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, कारण आपल्याला माहिती आहे चौरसाच्या चारही बाजू सेम असतात. मग एक बाजू ही जर बारा असेल तर या प्रत्येक बाजू किती आहेत बारा. मग इथे काय करायचं आहे चार गुणिले बारा, मग बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस. म्हणून मी ते चौरसाच्या परिमि चौरसाची परिमिती आहे अठ्ठेचाळीस एकक. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.